नमस्कार. नवनिर्मितीमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मैत्रीदिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. त्या दिवशी एका रिक्षाच्या मागे एकच शब्द लिहिलेला पाहिला, क्षणमित्र. किती सुंदर शब्द आहे नाही? ऐन गरजेच्या वेळी, मग ती गरज कितीही साधी असो, उभा ठाकतो तो खरा मित्र. टोपलीला हात लावणारे, हेडलाईट्स चालू आहेत असं सांगणारे, आपल्याकरता लिफ्टचं दार धरून ठेवणारे, असे कित्येक क्षणमित्र आणि मैत्रिणी आपल्यात वावरत असतात. त्यांच्याकडून शिकलं पाहिजे, त्यांच्यासारखं बनलं पाहिजे. अडचण लहान नाही संकट जया म्हणावे. अडचण लहान नाही संकट जया म्हणावे. मदतीस येई कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. रिक्षातुनी उतरलो भाडे कमीच होते. रिक्षातुनी उतरलो भाडे कमीच होते. देईल सुटे कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. प्लॅटफॉर्म उंच होता, प्लॅटफॉर्म उंच होता, गाडीही येत होती. देईल हात कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. वृद्ध उभा तो एक रहदारी होती भारी. वृद्ध उभा तो एक रहदारी होती भारी. नेई पल्याड कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. बसमध्ये गर्दी होती, गर्भार नारी चढली. बसमध्ये गर्दी होती, गर्भार नारी चढली. आसनी उठे कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. स्टेशनी ट्रेन येता, स्टेशनी ट्रेन येता खच्चून भरली होती. देई शिरूनी कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. कोसळे अथक पाऊस वैतागलेले सगळे. कोसळे अथक पाऊस वैतागलेले सगळे. स्मितहास्य देई कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. त्या क्षणी मदत होते, त्या क्षणी मदत होते, जरी असे तो निनावी. भेटेल असा कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. रोजची असे चिडचिड, रोजची असे कुरकुर, रोजची असे चिडचिड आणि रोजची असे कुरकुर, सुसह्य करे कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. अनुभवातून शिकुनी, अनुभवातून शिकुनी जागव स्वतःत मैत्र. अनुभवातून शिकुनी जागव स्वतःत मैत्र. त्रासला असे कोणी क्षणमित्र तू बनावे. अडचण लहान नाही संकट जया म्हणावे. अडचण लहान नाही संकट जया म्हणावे. मदतीस येई कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. मदतीस येई कोणी क्षणमित्र त्या म्हणावे. क्षणमित्र त्या म्हणावे.